लगेच पाटांवर उभे राहिले आणि लगेच ब्राह्मण बुवा आले. मंगलाष्टकांना लगेच सुरुवात झाली. अ सत्पुत्रा प्रसवा सुगंध फुलवा आ संसार बागेमध्ये नांदा एक मते जपा उभयता राहुणी साधे सुधे राष्ट्राला प्रभुला स्मरा गुरुवरा माता पिता सर्वदा तेव्हा बालकृतार्थ विप्र म्हणती कुर्यात सदा मंगलम. अक्षदा पडल्या, लग्न लागलं. कोण झाले ते? सहज माया दाखवा म्हटले आणि बोलता बोलता राजे झाले. इकडे मात्र असं झालं, एक दोन दिवसाचा संसार झाला महाराज. आणि त्या सुदामाच्या पत्नीला इतका आनंद झाला होता, इतका सुंदर नवरा मिळाला, इतका सुंदर पती मिळाला. माणसाला जास्त आनंदही नको आणि जास्त दुःखही नको. इतका आनंद झाला की हृदयविकाराचा झटका आला आणि तिचं काय झालं? निधन झालं महाराज. आता सगळे शिपाई धावत धावत आले, सुदाम महाराजांना बेड्या ठोकल्या. कोणाला पकडलं? सुदामाला पकडलं. आता मात्र इतक्या वेळ कोणी कृष्ण आठवला नाही, भगवंत काही आठवला नाही. केव्हा आठवतो देव? दुःखात आठवतो आपल्याला. आणि सुदाम महाराजांना भगवंताची आठवण झाली. आता बेड्या तर ठोकल्या गेल्या. भगवंता तू तुझी माया दाखवली, मला सांगितलं होतं की तू यात पडू नको, परंतु मी फसलो. आणि बेड्या ठोकल्या. शिपायांनी सांगितलं सुदामाला की आमच्या नगरीचा असा रिवाज आहे, तुमच्याकडे असेल महिला सती जात असेल, माणूस मेला का सती कोण जात? बायको सती जाते. इकडे आमच्या नगरीचा नियम असेल असा आहे, ज्याची पत्नी मेली त्याला काय जावं लागतं? सतीने सता सता जावं लागतं. आणि मग मात्र तेव्हा तर फक्त भगवंताची आठवण. आता घाम फुटला महाराज सुदामाला, सती जावं लागेल. सर्वांनी चिता रचली आणि चिता रचल्यानंतर राजाने विचारलं, शेवटची काही इच्छा आहे का? एकदा फक्त नदीत मला पोहू द्या, बाकी काही आता इच्छा राहिली नाही, मी पोहता पोहताच आलो, मला फक्त एकदा पोहू द्या. आता त्या राजाने विचार केला, काय करेल पोहून, किती लांब जाईल, सरड्याची धाव कुंपणापर्यंत. महाराजाचा वशील आणि त्याचं कुत्र काशीला. हं? तसं महाराजांकडे काही मामांचा वशिला नाही बरं का. मामा म्हणे एक चाल म्हणू द्या म्हणे शेवटची, म्हटलं नाही. महाराजांकडे वशिला आणि त्याचं कुत्र काशीला, पूर्वी एक म्हण होती आपल्याकडे. परंतु इकडे काय झालं महाराज, सुदाम महाराजांनी सांगितली शेवटची इच्छा, राजाने सांगितलं जा पोहून घे, तुला काय पोहायचं ते. सुदाम्याने जो धूम ठोकली महाराज, तिकडच्या थडीला गेले. तिकडे कोण उभं होतं? भगवान गोपाल कृष्ण त्या ठिकाणी उभे होते. कृष्णाने सांगितलं, तुला सांगितलं होतं ना, ही माया चांगल्या चांगल्यांना सोडत नाही. तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर, मग ही वा माया चांगल्या चांगल्यांना सोडत नाही. म्हणून ब्रह्माचं पद द्या, इंद्राचं पद द्या, कुणाचंही पद द्या, आम्हाला ते काय नको, असं संत तुकाराम महाराजांनी सांगितलं. इकडे सुदाम्याला त्याची चूक समजली. बघा, आपण सुद्धा एवढा आपण सप्ताह केला ना, आजच्या दिवशी देवाकडे मागायचं आहे, परंतु काय मागायचं? समचरण दृष्टी विटेवरी साजिरी. भगवंता आम्हाला तू जन्म देशील ना. आप्पांनी जेव्हा प्रमाण दिलं, हे चिदान देगा देवा तुझा विसरण व्हावा, तुझा कधीच विसर पडू देऊ नको. ज्ञानेश्वर.